प्राधान्य देत असताना आता मार्केटला सगळीकडं गांधीनगर भागातच प्राधान्य द्यायला, पण मा जर आता दिवाळी सणामध्ये मार्केटला पहिला प्राधान्य द्यायला पाहिजे.
शंभर टक्के.
दोन ठिकाणी ट्रिप झाल्या तर जिथं मार्केट नाही तिथं नंतर एक पाच मिनिटांनी केली तरी चालत्या, पण पहिला मार्केटमध्ये जिथं
हो हो हो.
हा, प्राधान्य व्यापारपेठेमध्ये.
लाईटची गरज आहे तिथं व्यापारपेठेमध्ये पहिला प्र-, प्राधान्य दिलं पाहिजे.
शंभर टक्के आपण.
ही भूमिका तुम्ही आता ठेवा. आता ही आमच्या इथली सगळी ग्रुप करतील आणि तात्काळ बाकी ते काय बिला बिलाचं पाठवाय नाही, पण लाईट गेली आणि लाईट गेली कधी आणि आली कधी ती पण टाकायची उद्या, ते आपल्याला गरजेचं आहे. गेली कधी म्हणजे चांगलं केलं तर शंभर टक्के आपण कौतुक करूया. पेठ आहे तिथं काय पोझिशन आहे आणि कसं तुम्ही नियोजन करणार सांगा. आणि आज मार्केटला कोण प्रमुख आहे किंवा आमची हे विभाग प्रमुख ह्यांना तुम्ही नंबर दिलं पाहिजे. या डीपीवर बाबा हा ह्यो, अ, जाधव आहे, हा कांबळे इथं ह्या डीपीवर आहे, आणि तात्काळ त्याला फोन त्या मार्केटच्या लोकांनी, म्हणजे थोडं आज तिथं जर लाईट जळली तर त्यांचं बिल येणार, त्यांचं बिल आलं तर हे आपलं चक्र चालणार, म्हणजे दोन्ही आहे.
बरोबर.
आणि हे सणाला त्यांना जास्त लागतं. आणि महत्त्वाचं आज बाहेर जी बसतात व्यापारी, म्हणजे, अ, असे काही प्रत्येकाला दुकान घेण्याचे ऐपत नाही, बाहेर रोडला बसतात, दुकानातला प्रकाश त्या रोडच्या ह्याच्यावर पडल्यानंतर त्याचा पण व्यापार होतोय. म्हणजे आणि ज्यावेळी दुकानातले लाईट जाते त्यावेळी त्याची लाईट कमी आहे त्या, कारण ते जनरेटरवर कमी आहे आणि त्याचा परिणाम समोर होतोय आणि त्यावेळी चोऱ्या बिऱ्या होत्या. पारदर्शक काम करावं ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी.
शंभर टक्के तुमच्या मागणीचं आपण अ, सकारात्मक पद्धतीनं आता जे सांगितलं त्या पद्धतीनं आपण नियमन करून घेऊया. त्यांना तीन शिफ्टमध्ये सर्व्हिस देतोय. मग तीन शिफ्टमध्ये सर्व्हिस देत असल्यामुळं रात्रीच्या वेळेला सुद्धा आपल्याकडे कर्मचारी, दोन कर्मचारी उपलब्ध असतात.
हं.
चार बाराला दोन असतात आणि बारा आठला दोन कर्मचारी असतात.
बरं.
तिथं आपल्या उपकेंद्रामध्ये इथं ते असतातच शंभर टक्के.
हं, हं.
तर अ, माझं तुम्हाला आव्हान आहे यामध्ये की तुमचे जे कोण पदाधिकारी आहेत, ह्या सगळ्यांचेच मला नंबर द्या.
हं.
ज्यांचं व्हॉट्सअप ज्या नंबरला चालू आहे असे नंबर द्या.
हं.
आपण एक ग्रुप फॉर्म करूया आणि.
गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक म्हणजे सर्वच जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्या सर्वच वस्तूंची होलसेल व रिटेल बाजारपेठ आहे. आता दीपावली सण चालू होणार, म्हणजे दसरा गेला आणि दीपावली म्हणजे पा-, दसऱ्यामध्ये थोडाफार पाऊस होता, आता बघायला गेलं दीपावलीमध्ये तर ऑक्टोबर हीट हळूहळू आता जाणवायला लागल्या आणि ग्राहकांची वर्दळ म्हणजे होलसेल ग्राहकांची, रिटेल ग्राहकांची गांधीनगर बाजारपेठेमध्ये वर्दळ चालू झालेली आहे. तर आज आम्ही वीज वितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी एक निवेदन दिलं की ऑक्टोबर हीट आणि व्यापारपेठ म्हणजे गांधीनगर व्यापारपेठेमध्ये दीपावली सणाला कोणत्याही प्रकारची वीज खंडित होता कामा नये अशा पद्धतीने निवेदन दिलं. आणि ज्या डीपीवरती लोड आहे, म्हणजे आज काय होतं व्यापार करत असताना जादा जादा वीज ही प्रत्येक दुकानदाराला लागते दिवाळी सणामध्ये, तर ते जर एखाद्या डीपीवर ज्यादा वीज झाली तर ती ट्रिप होतं, तर तिथे कर्मचारी नेमणूक तुम्ही करा. म्हणजे ज्या जिथं लाईट ट्रिप होत्या अशा ठिकाणी कर्मचारी नेमणूक करा आणि ह्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा नंबर घेऊन त्या एखादा ग्रुप करून त्या म्हणजे जिथं लाईट गेली तिथं तात्काळ पाच ते दहा मिनिटामध्ये ती लाईट आली पाहिजे. अशा पद्धतीनं दीपावली सणामध्ये आपण काम करावं, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पुढचं आंदोलन आम्ही तीव्र पद्धतीचं करणार.
जय महाराष्ट्र.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.